हॅलो, जय श्रीकृष्ण. आज मी नवीन भाजी घेऊन आलेली आहे. अगदी माझ्या भाज्या साध्या आणि सोप्या असतात. तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी पण. याला आमच्याकडे वालपापडी भाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला भाजी तर बघितलीच असेल आणि त्याचा कलर, रंग पण तुम्हाला दिसला असेल. एकदम स्वादिष्ट झालेली आहे माझी ही भाजी. याला आम्ही वालपापडी किंवा छोटी वालपापडी असते, जे वालाचे शेंगा असतात ते पण म्हणू शकतात. ही आहे ती भाजी. सर्वप्रथम हिचे दंडे वगैरे काढून घेतलेले, याला साफ करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या हे तव्यावर भाजून घ्यायचे आहे. याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला लसण घ्यायचं आहे आणि अद्रक घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि याची पेस्ट एकदम बारीक करून घ्यायची आहे. नंतर काय करायचं आहे, आपल्याला कढई किंवा कुकर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि जिरं, राई आणि हिंग टाकायचं आहे. नंतर हिरवी मिरची टाकून द्यायची आहे. नंतर एक पेस्ट आपली आहे ते बनवली ते पण टाकून द्यायची आहे. नंतर हल्दी पावडर, गरम मसाला, मिरची पावडर तुम्हाला जेवढे हवे असेल तेवढे टाकू शकता. मी एक एक चमचा टाकलेला. नंतर वालपापडी टाकून द्यायची आहे. त्याच्यामध्ये एक टमाटा टाकायचा आहे आणि बटाटा पण टाकायचा आहे. तुम्हाला अजून काही भाज्या टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता. एकदम स्वादिष्ट भाजी लागते ही. चला तर जेवढं आपण भाज्या टाकलेल्या तेवढा परतून घ्यायचे आहे थोडा वेळ, म्हणजे आपला मसाला आहे तो एकदम तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. नंतर स्वादनुसार नमक आणि आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायची आहे. नंतर ही भाजी आपली तयार झालेली आहे. वरतून थोडासा मी कोथिंबीर टाकलेला आहे आणि ही भाकरीसोबत किंवा पोळीसंग तुम्ही एकदम खाऊ शकता. एकदम चवदार भाजी झालेली आहे. अशाच माझ्या नवीन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीला लाईक आणि.